आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा, स्नेह वाढवा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 15 जानेवारीला मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजा करत असतो. तर ही सुगड पूजा कशी करावी, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी, पूजेसाठी साहित्य काय घ्यावे, तसेच पूजेसाठी काही साहित्य मिळाले नाही तर काय करावे, ही सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघावा. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषात संक्रांत म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौरमास म्हणून ओळखला जातो. पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभर वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारे उत्सव म्हणून साजरी केली जाते. मकर संक्रांत हा सण 15 जानेवारीला साजरा होणार आहे. तर आता पूजेसाठी साहित्य घ्यायचे आहे. मी प्रथम सुगड घेतलेले आहे. तर तुम्हाला काळ्या रंगाचे किंवा अशा तपकिरी रंगाचे सुगड हे बाजारामध्ये सहज मिळून जातील. त्यानंतर आपल्याला तिळगुळ घ्यायचे आहे, तीळ घ्यायचे आहे, अखंड असे तांदूळ घ्यायचे आहे, थोडीशी पूजेसाठी फुले घ्यायची आहे. नंतर आपण विड्याचे पान देखील घ्यायचे आहे. त्यावरती आपण सुपारी, हळकुंड, खारी, बदाम हे ठेवणार आहोत. आपण एक दिवा घ्यायचा आहे किंवा निरंजन देखील घेऊ शकता. पूजेसाठी आपण थोडी फुले देखील घ्यायची आहे. घरामध्ये तुम्ही जर एकटी स्त्री असाल तर तुम्ही 5 सुगड घ्यायचे आहे आणि जर तुम्हाला जाव देखील असेल किंवा सासूबाई असतील तर तुम्ही 10 सुगड घ्यायचे आहे आणि जाव आणि सासू असतील तर असे 15 सुगड घ्यायचे आहे. म्हणजे प्रत्येक महिलेला आपण 5 सुगड घ्यायचे आहे. काही जण तुळशीसमोर देखील 5 सुगड ठेवतात. तुमच्याकडे तुळशीसमोर जर 5 सुगड ठेवत असतील तर तुम्ही तुळशी मातेसाठी देखील 5 सुगड हे ठेवू शकता. आणि ज्यांना तुळशी मातेसमोर 5 सुगड ठेवणे शक्य नाही त्यांनी काय करावे ही माहिती देखील मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून देणार आहे. इंद्रदेवाने धरतीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून हे पीक वर्षानुवर्षे असंच पिकत राहावं या प्रार्थनेसह आपण हा सण साजरा करतो. तसेच या सणाच्या अगोदर भोगी देखील साजरी केली जाते. मग शेतामध्ये जो काही भाजीपाला आहे तो आपण घ्यायचा आहे. हिवाळ्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळामध्ये आपल्याला ज्या काही भाज्या भेटतील त्या सर्व भाज्या आपण या पूजेच्या साहित्यामध्ये घ्यायच्या आहे. मग मी सुगडमध्ये ठेवण्यासाठी गव्हाच्या ओंब्या घेतलेल्या आहे. आता प्रत्येक ठिकाणी शब्द हे वेगळे असतील. त्यानंतर वटाणा घेतलेले आहे, घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहे.
गाजर घेतलेला आहे, ऊस घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला ओला हरभरा घ्यायचा आहे. ओला हरभरा मिळाला नाही तर आपल्याच घरामधील आपण हरभरा घ्यायचा आहे, तो भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही तो सुगटमध्ये ठेवू शकता. नंतर गाजर देखील घ्यायचं आहे. तसेच या सीझनमध्ये बोरं देखील मिळतात, मग आपण बोरं देखील घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं सामान भेटेल, जेवढं साहित्य भेटेल तेवढे आपण पूजेसाठी घ्यायचं आहे. मग आपल्याकडे या 5 वस्तू तरी पाहिजे. आपल्याकडे जर ऊस नसेल तर आपण ऊसाऐवजी साखर देखील ठेवू शकतो, कारण की ऊसापासूनच साखर ही तयार होत असते, किंवा तुम्ही गूळ देखील ठेवू शकता. आता आपण एक चौरंग मांडून घ्यायचा आहे. त्यावरती आपण लाल वस्त्र हे टाकायचे आहे. आपण फुलांनी सजावट देखील करू शकता किंवा पाटाभोवती रांगोळी देखील काढू शकता. प्रथम आपल्याला दीप प्रज्वलन करायचे आहे. तर मी थोडेसे तांदूळ अगोदर ठेवले आहे. तांदळाला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर दीप प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही तांदळाने अष्टदल कमल देखील काढू शकता किंवा स्वस्तिक देखील काढू शकता. नंतर दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच दिव्याला देखील आपण फूल हे अर्पण करायचं आहे. आता आपण विड्याचं पान हे ठेवून घेणार आहोत. विड्याचं पान नसेल तर तुम्ही आंब्याचं पान देखील ठेवू शकता. यावरती आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. मग तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती देखील ठेवू शकता किंवा तुम्ही गणपती बाप्पाचे प्रतीक सुपारी देखील ठेवू शकता. आता मी प्रथम तांदूळ ठेवलेले आहे. तांदळाला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण सुपारी ठेवायची आहे. सुपारी आपण ठेवताना गणपती बाप्पाच्या ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सुपारीला देखील आपण हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण खारीक, बदाम, खोबरं हे देखील ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती ठेवणार असाल तर गणपती बाप्पाला आपण अभिषेक घालायचा आहे. मग अभिषेक घालताना तुम्ही गणपती अथर्वशीचे पठण करू शकता किंवा गणपती अथर्वशीष श्रवण देखील करू शकता. आणि जर ते शक्य नसेल तर तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच आता फूल देखील अर्पण करायचं आहे. तुम्ही गणपती बाप्पाला दुर्वा देखील अर्पण करू शकता. आता आपण सुगड पूजन करणार आहोत, त्यामुळे तांदळाची रास आपल्याला ही खाली ठेवायची आहे. 5 तांदळाच्या राशी ठेवायच्या आहे. आणि जर तुम्ही असे 10 सुगड घेतले असतील तर तुम्ही 10 सुगड हे ठेवायचे आहे. तुळशी मातेसाठी देखील काही महिला 5 सुगड घेतात. मग ज्यांना 5 सुगड घेणे शक्य नसेल तर त्यांनी या तांदळाच्या राशीसमोरच आणखी 5 तांदळाची रास ठेवायची आहे. आणि आपण जे सुगडमध्ये साहित्य टाकणार आहोत ते आपल्याला सर्व तांदळावरती ठेवायचे आहे. आणि जर तुम्ही तुळशी मातेसाठी सुगड ठेवत नसाल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील सुगड पूजा करू शकता. तर आता मी 5 तांदळाच्या राशी मांडून घेतलेल्या आहे. त्याला आपण हळदी कुंकू हे अर्पण करायचे आहे. ही सर्व पूजा आपल्याला मनोभावे करायची आहे. असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडते. म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य व दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक फलदायी ठरत असते. त्यामुळे जर तुम्हाला देखील या दिवशी दान करायची संधी मिळाली तर दान हे आवर्जून करावे. आता आपण जे सुगड घेतलेले आहे त्यावरती भरपूर धूळ ही जमा झालेली असते, कारण आपण यामध्ये जे साहित्य ठेवतो नंतर ते आपण खाण्यासाठी घेतो, म्हणून हे सुगड आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. कारण की हे सुगड कोरे आहे तसेच पुजले जातात, हे धुतले जात नाही. त्यामुळे आपण हे स्वच्छ करून घ्यावे, मग आपण याची पूजा करायची आहे. आता यासाठी आपल्याला अशा प्रकारचा धागा हा सुगडला बांधायचा आहे. तुमच्याकडे जर असा धागा नसेल तर तुम्ही सफेद दोरा देखील घेऊ शकता. मग जो सफेद दोरा आहे तो आपल्याला 5 वेळा गुंडाळायचा आहे आणि त्या दोऱ्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि सफेद दोरा नसेल तर तुम्ही हाच दोरा फक्त एक वेळा गुंडाळला तरी पण चालेल. नंतर आपण जे सुगड घेतले ते स्वच्छ पुसून घेतल्यावरती त्याला आपण हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. मग 5 बोटे तुम्ही हळदी कुंकवाचे लावून घ्यायचे आहे. तुम्ही सर्व साईडने देखील लावू शकता किंवा एका साईडने लावले तरी पण चालेल. भरपूर ठिकाणी अशा प्रकारचे काळे सुगड हे भेटतात, तर तुम्हाला काळे सुगड भेटले तर तुम्ही काळे सुगड हे अवश्य घ्यावे. याला सुगड किंवा सुघट असेही म्हणतात. या मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध तूप आणि शाल याचे दान केल्यास मोक्षप्राप्ती होते. महाभारत काळात भीष्म पितामह यांनी देहत्याग करण्यासाठी मकर संक्रांतीचा दिवस निवडला होता. गीतेत सांगितलं आहे की जो माणूस उत्तरायणात शुक्ल पक्षात देहत्याग करतो त्याला मुक्ती मिळते. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण होतात, म्हणून हा दिवस लोक आनंद उत्साहात साजरा करतात. श्रीमद भगवत गीता तसेच देवी पुराणानुसार शनी महाराजांचे त्यांच्याच वडिलांशी वैर होते, कारण सूर्यदेवाने त्यांची आई छायाला त्याच्या दुसऱ्या बायकोचा संज्ञाचा मुलगा यमराजाशी भेदभाव करताना पाहिले होते. या गोष्टीने नाराज होऊन सूर्यदेवाने संज्ञा आणि त्यांचा मुलगा शनी याला स्वतःपासून वेगळे केले होते. म्हणून शनी व छाया यांनी सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा शाप दिला होता. यमराज आपल्या वडिलांना सूर्यदेवाला कुष्ठरोगाने पछाडलेले बघून दुःखी झाले. यमराजाने वडिलांना कुष्ठरोगापासून मुक्ती मिळवून देण्यासाठी कठोर तपस्या केली, परंतु सूर्याने रागात येऊन शनी महाराजांच्या घरी असलेली कुंभ राशी, जिला शनिदेवाची राशी मानली जाते, ती जाळून टाकली. त्यामुळे शनी व त्याची आई छाया हिला हाल अपेष्टा सहन करावी लागली. यमराजाने आपली सावत्र आई आणि भाऊ शनीला त्रासात असलेले पाहून त्यांच्या कल्याणासाठी वडिलांना सूर्यदेवाला समजवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सूर्याने सांगितले की शनी जेव्हा दुसऱ्या घरात म्हणजे मकर राशीत येईल तेव्हा शनीचे घर धनधान्याने भरपूर असेल.
यावर शनी महाराज प्रसन्न झाले व त्यांनी सांगितले की मकर संक्रांतीच्या दिवशी जे कोणी सूर्यदेवाची पूजा उपासना करतील त्यांना शनिदेवाचा त्रास हा होणार नाही. त्यामुळे आपण या दिवशी सूर्याला अर्घ्य हे जरूर द्यावे. आता आपल्याला या सुगड पूजेमध्ये जेवढं साहित्य मिळेल तेवढं साहित्य हे टाकायचं आहे. तर मी थोडेसे तीळ टाकले आहे, त्यानंतर तिळगुळ देखील टाकले आहे, बोरे टाकलेले आहे. तर बाजारामध्ये अशा प्रकारचे गावठी बोरे देखील मिळतात आणि मोठे बोरे देखील मिळतात. तुम्हाला जसे बोरे मिळतील तशी बोरे ही टाकायची आहे. त्यानंतर ऊस हा टाकायचा आहे. ऊस मिळाला नाही तर त्याऐवजी तुम्ही गूळ किंवा साखर देखील टाकू शकता. नंतर मी गाजर टाकलेला आहे. आपण वाटाणा देखील ठेवायचा आहे, तसेच घेवड्याच्या शेंगा देखील ठेवायचा आहे. या जानेवारी महिन्यामध्ये भरपूर भाज्या या पिकतात, त्यामुळे आपल्याला ज्या भाज्या मिळतील त्या भाज्या आपण यामध्ये ठेवायच्या आहे. या भाज्यांना खूप महत्त्व आहे. भोगीची भाजी देखील अगोदरच्या दिवशी बनवली जाते, म्हणजेच 14 जानेवारीला भोगीची भाजी ही बनवली जाईल. न खाई भोगी तो सदा राहे रोगी अशी म्हण आहे. त्याचप्रमाणे भोगीची भाजी देखील सर्वांनी बनवावी आणि आवर्जून खावी. जर आपण ही भोगीची भाजी खाल्ली तर आपल्याला आजारपण देखील येत नाही असे म्हणतात. त्यामुळे ही भोगीची भाजी आवर्जून बनवायची आहे. तसेच तिळाची भाकरी देखील बनवली जाते. भाकरीमध्ये थोडेसे तीळ टाकतात आणि अशी भाकरी खाण्यासाठी बनवतात. वांग्याचं भरीत देखील भोगीच्या दिवशी बनवलं जातं. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी झाडेही तोडली जात नाही किंवा भाज्या देखील काढल्या जात नाही. त्यामुळे आपल्याला हे जे मकर संक्रांतीचं साहित्य सुगड पूजनासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते अगोदरच्या दिवशीच म्हणजेच भोगीच्या दिवशीच तोडून ठेवावं, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे तोडायला लागणार नाही. त्यानंतर आता सुगड पूजन आपले झालेले आहे. आता मी फूल देखील अर्पण करून घेणार आहे. आता ही सर्व पूजा झाल्यानंतर आपण नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. मग तुमच्या घरामध्ये या दिवशी जो नैवेद्य बनवला जाईल तो नैवेद्य आपण ठेवायचा आहे. मग पुरणपोळीचा नैवेद्य देखील ठेवू शकता किंवा जर नैवेद्य बनवला नाही तर तुम्ही खोबऱ्याची वाटी आणि त्यामध्ये थोडासा गूळ असा नैवेद्य देखील ठेवायचा आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ही मकर संक्रांतीची पूजा करायची आहे. नंतर यामधील एक सुगड हे तुळशी मातेला ठेवायचं आहे आणि बाकीचे सुगड आपण मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे. मग सवासीन महिला एकमेकांना हे सुगड देतात. हे जे सुगड आपल्याला भेटेल ते सुगडामधील जे काही साहित्य आहे ते आपण सर्व खाऊन घ्यायचे आहे व जे खाणे शक्य नसेल तर ते तुम्ही गोमातेला देखील देऊ शकता. त्यानंतर तीळ आणि गुळाचा नैवेद्य देखील आपण या दिवशी आवर्जून ठेवायचा आहे. हे थंडीचे दिवस आहे, त्यामुळे या दिवसांमध्ये तीळ आणि गूळ आवर्जून खाल्ला जातो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.